नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी डॉक्टर राम हराळ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मूळव्याधीला साबुदाणाची खिचडी जमते का किंवा साबुदाणा खायला चालतो का. तर गणेश पाटील यांची कमेंट होती की मूळव्याधीमध्ये खा साबुदाण्याची खिचडी खावी का. तर बंधूंनो, या ठिकाणी असा विषय आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये उपवासाला किंवा आवडीने किंवा नाश्त्याला साबुदाण्याचा प्रचंड उपयोग होतो आणि साबुदाणा हा भारतामध्ये जो आला त्याचा जास्तीत जास्त जो काळ आहे तो शंभर वर्षाच्या आसपासचा आहे, शंभर वर्षापेक्षा कमीच आहे. म्हणजे तो भारतामध्ये जुन्या काळापासून नव्हता, म्हणजेच ते भारतीय अन्न नाही आहे, ते आफ्रिकेचं अन्न आहे. आफ्रिकेच्या लोकांना लोकांमध्ये तो साबुदाणा खाल्ला जातो, भारतामध्ये पूर्वापार खाल्ला जात नव्हता, कुठेही त्याचा उल्लेख येत नाही. उपवासाला किंवा प्रसादाला किंवा कोणत्याही शाकाहारामध्ये साबुदाण्याचा उल्लेख येत नाही छप्पन भोगामध्ये, कारण साबुदाणा हा भारतीय खाद्य नाही आहे. त्याच्यामुळे पोटाचे जे आजार आहेत त्या पोटाच्या आजाराला असे पदार्थ खावेत की जे फायबरयुक्त आहेत, त्याने आपलं पोट साफ झालं पाहिजेत, पोटातील जे आतडे आहे ते साफ झाले पाहिजेत, तर ते उपवासाला खायला पाहिजेत. आणि साबुदाणा हा अत्यंत चिकट आहे, तो पोटामध्ये जर का गेला तर नवीन माणसाने जर का खाल्ला तर त्याला दोन दोन तीन तीन दिवस संडास होत नाही साबुदाणा खाल्ल्यामुळे. त्यामुळे साबुदाणा हा कब्जकारक आहे. ज्या लोकांचं पोट हे साफ व्हायला पाहिजे त्यांनी साबुदाणा खायला नाही पाहिजेत. साबुदाणा कोणी खावा, तर साबुदाणा ज्या लोकांचं ते जास्त जास्त वेळा पोट साफ होते, ज्यांना संडास लागलेली आहे, डायरियासारखी वाटत आहे, दिवसातून दोनदा तीनदा संडासला जावं लागतं, त्या लोकांनी जर का साबुदाणा जर खाल्ला तर चांगली गोष्ट आहे. प्रश्नाचं उत्तर असं आहे की मूळव्याधीच्या लोकांनी साबुदाणा खाऊ नये, किंवा ज्या लोकांना कब्ज झालेला आहे, ज्यांना वाटते आपलं पोट साफ व्हायला पाहिजेत, त्या लोकांनी सुद्धा साबुदाणा खाऊ नये. साबुदाण्याऐवजी उपवासाला काय खावे, तर साबुदाण्याऐवजी उपवासाला आपण भगर खाऊ शकता. तो जो शब्द जो आहे उपवासाचा फळाहार, फळ आहार, फळ म्हणजे जास्तीत जास्त त्याच्यामध्ये फायबर असलेले किंवा एकदम शुद्ध सात्विक असा जो आहे तो फळाहार आहे. हा साबुदाणा जो आहे अत्यंत प्रोसेस करून आलेला असलो त्याच्यामुळे सुद्धा तो सात्विक आहार आहे की नाही याबाबत सुद्धा शंका आहे, परंतु लोकांना त्याची चव आवडते, त्या आवडीच्या लोकांना ते खातात. आणि उपवास धरणारे जे लोक आहेत ते स्वतः काही चिकित्सा करत नाहीत की आपल्याला जर साबुदाणा जर खायचा जर सांगितला तर आपल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये किंवा आपल्या शास्त्रामध्ये कधी सांगितलेलं आहे की साबुदाणा खाऊ शकता म्हणून. उपवासाला तसं तर काहीच खायला नाही पाहिजे, परंतु खाल्लं तर भगर खाऊ शकता किंवा फळांचा आहार करू शकता, फळांचा रस वगैरे घेऊ शकता. आणि उपवासामध्ये ज्या खाण्यापेक्षा जास्त करून साधनेवरती लक्ष जर असलं तर आपल्याला उपवासाचं फळ चांगल्या प्रकारे प्राप्त होईल. तर माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व जे लोक उपवासामध्ये साबुदाणा खातात, ज्यांना साबुदाण्यामुळे साईड इफेक्ट सुरू झालेले आहेत, साबुदाण्यामुळे अनेक पोटांच्या बिमाऱ्या वाढतात, त्या लोकांना हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. धन्यवाद.